पेरणी चालू झाली आहे मित्रांनो, तर आपल्यासुद्धा पेरायला जायचं आहे.
सरकार चांगलं व्यवस्थित सांभाळ करा नारियल मानी
उठून व्हिडिओ काढ. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे shubhammalap चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, वाजले सकाळचे साडेआठ आणि आज तारीख आहे तीन जून. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे पेरणी करण्यासाठी. त्या साईडला लोकांनीसुद्धा नांगर धरलेले आहेत आणि हा बघा पावसाचं वातावरण झालं आहे. मित्रांनो, या साईडला बघा नांगर धरलेले आहेत. हा बघा एक नांगर पेरणी करायला आणि एक वरती एक नांगर आहे. लावत दळत हे बघा जावे जवळ, हे बघा उठला. तर या साईडला बघा घुंगरू आहे, सर्जा आहे,
मी कुठला आणणार आहे?
हंबीर आहे, तांबाल आहे, राजा आहे आणि डुरके आहे. मित्रांनो, आपल्याला आता नांगराला पेरणी करण्यासाठी डुरक्याला आणि सर्जाला घ्यायची आहे. का सुरू का सुरू चला जा जा सर्जा. आणि इकडं सिमट पाहिजे होती ना काठी आणायचं इथं. जा. नवीन नांगर भरलेला आहे, कारण हा जुना नांगर आहे तो हलतं थोडा लुमनीत, हो हलतं. नवीन नांगर भरलेला आहे. ठीक आहे, ती बोली नांगरून ठेवा.
नाही
उलटी लुमनी बरोबर आहे किंवा कशी पाडा पाहिजे होती ना.
इकडे फिरू. व्यवस्थित सांभाळ करा. नारियल मानी संभाळ बैल चांगलं सगळं व्यवस्थित आणि व्यवस्थित पाहिजे पाहिजे.
हे जा चल बायशी. हम्म हम्म जा चल चल जा. हम्म बारा आलो सर ते आहे ना समोर. हम्म
काय
समोर समोर. चल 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 चल. हम्म इकडं इकडं चल चल इकडे पाहिजे
बरोबर.
इकडं समोर. दुर्गा जा. हम्म हम्म सत हम्म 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 जा. हम्म जा चल दुर्गा सत दुर्गा सत इकडं. हम्म समोर
जाऊ वर जाऊन दे.
समोर
केवढा काय लागल तो लागल आणि तो
हा पुढे चल तरी पण.
लागल तर काय हो.
इथे थांबू. चल दुर्गा चल दुर्गा भाषा चल. सटला पूर्ण नांगरून झालेला आहे पेरून पण. आणि मग हा हा चोंड्यात पेरलेला आहे, तिथं नांगर फिरवायचा आहे. मित्रांनो बी बघा, सारथी बी आहे, बियाचं नाव. पूर्ण मित्रांनो असा ढेपल्या फोडायला लागतील त्या सर्व. बाबा आजोबा फोडतात इकडे.
तो कुदली दे, त्याला कुदलीत घेऊन दे. काय नको प्र दे.
नाही फिरवला.
मी करतो ना.
अगं तो नाही करायचा.
ढेप नाही फोडायचं.
हा होलटा दे ढेपल्या, हा बघ होलटा बांध. होलटा आणलाय बघ, हा बघ होलटा आणलाय तुम्ही म्हणजे.
मित्रांनो आता हा चोंडा नांगरून घेऊया. बघा दगडी पण भरपूर आहेत त्या कोपऱ्यात वगैरे. बघूया. इथं चल वरती. समोर समोर चल जा, मस्ती करताय तर चल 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 इकडे. हम्म समोर जा
कर लगेच पुढं एक मिनिट झाला.
जा. हम्म समोर. होय. चल जा समोर समोर. हम्म चल दुर्गा चल दुर्गा चल दुर्गा चल दुर्गा पाहिल्या. चल या
झालं बाहेर काढून मग सोड.
समोर दुका उभा राहा, दुका उभा राहा, दुका सत सत बरोबर अशी इकडं बाई उभा खाली हो बंद कर.
दोघांनी बालड्या भरून पाणी आणा. आणि पाजा त्यांना.
हो सर जा
ओ कालू देवाला गेला. अगो.
सर जा.
नांगर लाव तिकडं का? नांगरलं का?
मित्रांनो हा इथला सर नांगून झालेला आहे, इतका पण होता तो पेरून पण. तर बैल जरा बांधूया वाड्यात आणि संध्याकाळी परत धरायच्यात वरचा नांगरायला. ह्याला पाणी पाजायचं मित्रांनो, तहान लागलेली. ही डुरक्याला भाजूया. तेव्हा डुरक्या नाही पित पण राजा पितोय. थांब बघा पेंड्या वगैरे घालून झाली आहेत ना. आणि मित्रांनो इथला तांबाल आणि गबीर आहे ना, त्याला पण नांगर धरलेले आहे काकानी. तर मित्रांनो त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवूया त्यांना. तर मित्रांनो फणस कापूया आता. तिकडे ते काकू वगैरे काम करतात, आई वगैरे. तर फणस कापूया. मग अशी कापला नाही कारण तिथं नांगर धरला, जर बैलांना वास गेला असता तर नांगर घेऊन इकडे आलं असतं, म्हणून आता आता कापूया. आणि कापा फणस आहे.
घेऊया. तुम्ही पण या खायला मित्रांनो, आणि गोड आहे. नो, पेरणी चालू झालेली आहे. ही पण एक पेरणीची व्हिडिओ होती. तर ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा. Bye bye.